नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आणि महाराष्ट्रामध्ये काय, अख्ख्या भारतामध्ये ज्या गाडीचा सगळ्यात जास्त सेल होतो अशा गाडीचा मी व्हिडिओ घेऊन आलो. ती आहे माझ्याकडे Swift आणि Swift स्विफ्टमधील हे व्ही एक्स I variant असणार आहे. या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू तुमच्यासाठी घेऊन आलो. काय काय फीचर्स बघायला भेटतात, आतमध्ये काय, बाहेर काय, ऑफर्स काय चाललं, ते सगळं तुम्हाला मी आज सांगणार आहे. मी आहे सुशील नावडकर, स्वागत करतो तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. पुढे जाण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम या गाडीच्या फ्रंट प्रोफाईलबद्दल बोलूया. रिफ्लेक्टर बेस तुम्हाला हेडलाईट सेटअप बघायला भेटेल. ओके, सिंगल आहे तर तुम्हाला काम करणार आहे हाय बीम, लो बीमसाठी आणि हॅलोजनमध्ये भेटणार आहे. इंडिकेटर सुद्धा हॅलोजनमध्ये भेटणार आहे. खाली फॉगलॅम्पचा काही ऑप्शन नाही आहे. ओके, ग्रिल तुम्हाला हनीकॉममध्ये ब्लॅक ग्रिल बघायला भेटेल. स्विफ्टचा जो लोगो आहे तो क्रोममध्ये दिलेला आहे and then again will get here chrome. Okay, तर असा काही स्विफ्टचा स्पेसिफिक जी जुनी पुराणी चालत आलेली आहे, जी की ती स्वतःचा स्टान्स ठेवते, असा स्विफ्टचा लोगो तुम्हाला इथे पाहायला, फ्रंट प्रोफाईल पाहायला मिळणार आहे. साईड प्रोफाईलबद्दल हा आहे की तुम्हाला चौदा इंचाचे स्टील रिम्स बघायला भेटतात. ते या स्टील कव्हर आहे. अपोलोचे टायर्स आहे, one sixty five by eighty tyre section असणार आहे. Then O R V एमवर तुमचा इंडिकेटर आहे. ओके, ठीक आहे. ओ आर व्ही एम बॉडी कलरमध्ये भेटेल. B pillar black out, door handles body कलरमध्येच पाहायला भेटणार. Then okay, reverse second रोचा डोअर आहे, त्याचा डोअर हँडल असा आहे, उभा आहे. अशा पद्धतीत तुम्ही ओपन करू शकता अँड डोअर ओपनिंग तुम्हाला एवढी बघायला भेटते. Thirty seven litre tank capacity असणार याची. ओके, अँड मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे, पाठीमागे टॉर्जन बीमचे सस्पेन्शन, पुढे डिस्क ब्रेक आहे, पाठीमागे ड्रम ब्रेक आहे. सस्पेन्शन सेटअप तुम्हाला थोडा सॉफ्ट साईडला भेटतो. Ride quality, comfortable ride quality basically त्याच्यामुळे तुम्हाला भेटणार. आता गोष्ट पाठीमागून करूया, रिअर साईडला काय ऑफर केलं. आता हा रिअर प्रोफाईल आहे स्विफ्टचा, Swift व्ही एक्स आयचा. व्ही एक्स I ही तुमची एस जीमध्ये तुम्हाला मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये भेटेल. स्प्लिटमध्ये तुम्हाला एलईडी हेडलाईट सेटअप बघायला भेटणार. ओके, म्हणजे हॅलोजन पण भेटणार, एलईडीमध्ये ही तुम्हाला लाईट पण भेटणार. हॅलोजनमध्ये इंडिकेटर, हॅलोजनमध्ये रिव्हर्सल लाईट. सुझुकीचा लोगो, स्विफ्टची बॅचिंग, चार तुम्हाला सेन्सर्स पाहायला भेटणार मित्रांनो. ओके, आणि इथे लायसन्स प्लेटसाठी दोन हॅलोजनमध्ये येलो कलरमध्ये लाईट आहे. बाकी गाडी अनलॉक असेल तर इलेक्ट्रॉनिक बटन दिले, त्याला यूज करून तुम्ही ओपन करू शकता. ग्रॅब हँडल दोन्ही बाजूला दिलेत, हायड्रॉलिक्स प्रोव्हाइड केलेले आहेत. हा तुमचा पार्सल ट्रे. ओके, आणि दोनशे अडुसष्ट लिटरचा बूट स्पेस तुम्हाला दिलेला आहे. दोन्ही बाजूला मित्रांनो ग्रॉसरी हुक बघायला भेटणार आणि इथेच तुम्हाला स्पेअर टायर चौदा इंचाचाच पाहायला भेटतो, जो असणार आहे. तुम्ही यूज करू शकता टायर रोटेशनला after every three to five thousand kilometre. इथे तुम्हाला टूल किट आहे. बेस्ट मॅनेजमेंट स्विफ्टमध्ये केलेला आहे.
ओके, आणि बेंच फोल्डिंग हे सीट्स भेटतात, ते तुम्ही फोल्ड करून सुद्धा बूट स्पेस वापरू शकता. हा रिअर प्रोफाईल आणि बूट स्पेस होता Swiftचा. हाय माउंटेड स्टॉप इथे आहे आणि पॉवर अँटेना रेग्युलर तुम्हाला अशा प्रकारे इथे बघायला भेटतो. आता आतमध्ये जाऊया. अशा प्रकारच्या रेग्युलर कीज बघायला भेटतात जुन्याच. लॉक करायला बटन, अनलॉक करायला बटन, साऊंड आहे. ओके, याच्यामध्ये असे दोन बटन बेसिकली बघायला भेटतात. ओके, then या बाजूला बघा, इथे सॉफ्ट टच मटेरियल आहे. हे सॉफ्ट टच आहे, पाठीमागे हे सॉफ्ट टच मटेरियल तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. सिल्वर कलरमध्ये डोअर हँडल्स आणि चार बटन्स आहेत पॉवर विंडोचे. ड्रायव्हर साईड विंडो ते वन टच डाऊन असणार आहे. ओके, वन टच अप ही नसणार आहे. दुसरं, गाडी लॉक अनलॉक करायला बटन, विंडो लॉक करायला बटन आणि मिरर्स आहेत ते ऍडजस्ट करायला ऑप्शन आहे, फोल्ड करायला ऑप्शन नाही. तर इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल मिरर्स तुम्हाला बघायला भेटतात. हा कार्बन फिनिश्ड आहे. इथे single speaker, one litre bottle ठेवायला जागा आणि या बाजूला तुम्हाला स्पेस भेटणार आहे. आता आतमध्ये येऊन तुम्हाला मी सांगतो काय काय ऑप्शन इथे भेटणार आहे. इथे बघा तुम्ही ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे, हेच तुमचं ई एस पीचं बटन असणार आहे. हेडलॅम्प लेवलिंगचं हे बटन असणार आहे मित्रांनो. ओके, हा तुमचा ब्रेक ॲक्सिलरेटर पेडल, हा ब्रेक पेडल, इथे रेड पेडल आहे. This is A S G, that's why you don't get clutch pedal. बाकी तर तुम्हाला फ्युएल टँक ओपन करायला ऑप्शन दिलेला आहे. ओके, हा तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे. हा त्याचा इंटेरियर आहे, ब्लॅक इंटेरियर आणि फक्त आणि फक्त इथे तुम्हाला सिल्वर वर्क पाहायला भेटतो. मध्ये हॅझर्डचं बटन, एसी व्हेंट्स बघा अशा प्रकारे दिलेले आहेत. Then glove box आहे, तो डिसेंट साईजचा आहे. Day night rear view mirror, जे तुमचं व्हॅनिटी मिरर, हा तुम्हाला इथे ऑप्शन आहे. रूफ लाईट सिंगल भेटते. ठीक आहे, इथे तुम्हाला टॅकोमीटर तिकीट लावायला ऑप्शन दिलेला आहे. Normal two D music system, चार स्पीकर याच्यात बेसिकली भेटतात आणि बाकी हे हाय टच आहे, that I like की हे टचमध्ये दिलेलं आहे. ओके, आणि स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स तुम्हाला इकडे बघायला भेटतात तुमच्या म्युझिक सिस्टीमचे. Then हा नॉर्मल मॅन्युअल ए सी आहे. इथे तुम्हाला U S B connectivity, aux connectivity, volume, तुम्हाला ट्वेल्वचं पॉवर सॉकेट, दोन कप होल्डर, ई एस जीचा गिअर बॉक्स. ओके, त्याच्यात दोन ऑप्शन आहेत, डी एन आणि आर रिव्हर्समध्ये. ओके, असे ऑप्शन दिलेले आहेत. बाकी हँडब्रेक आहे, इथे आर्मरेस्ट वगैरे काय ऑप्शन आहे. इथे कप होल्डर तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही नंतर आर्मरेस्ट इन्स्टॉल करू शकता. बाकी स्टेअरिंग आहे ते मित्रांनो टिल्ट ॲडजस्टमेंट भेटते, हे बघा. ओके, डी कट स्टेअरिंग, ठीक आहे. आणि राईट साईडला हेडलॅम्प कंट्रोल, लेफ्ट साईडला हे जे वायपर कंट्रोल्स दिलेले आहेत मित्रांनो. बाकी लाईट्स तुमचे हॅलोजनमध्ये बघायला भेटतात, पुढे बघू शकता अशा प्रकारे. आणि आता जर इन्स्ट्रुमेंट क्लस्टरबद्दल बोलायचं झालं तर राईट साईडला स्पीडोमीटर, लेफ्ट साईडला तुमचे असणार आहेत ते आर पी एम मीटर असणार आहे. मध्ये तुमची म्युझिक छोटीशी एम I D screen असणार आहे. त्याच्यामध्ये इथे बघू शकता रेंज, मायलेज, ॲव्हरेज. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला खाली फ्युएल इंडिकेटर, वर टेम्परेचर अँड तुमचं असणार आहे ते टाईम. ठीक आहे, आणि A trip, B trip, total kilometre हा ऑप्शन याच्यामध्ये दिलेला आहे. तर लेफ्ट साईडला आर पी एम मीटर, right साईडला स्पीडोमीटर हा बघायला भेटतो. तर याचा जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे तो खरंच Swiftचा खूप छान वाटतो नक्कीच. याच्यामध्ये सीट्स एवढी मला हेडरूम बघायला भेटतो, माझ्यानुसार ॲडजस्ट केले. बोनेट एकदम थोडं दिसतंय मला. बाकी सांगायचं झालं तर सीट्स कुशनिंग मस्त आहे, चांगलं होल्ड करतंय, खरंच होल्ड करतं. म्हणजे कॉर्नरिंग करायला, गाडीची ड्राईव्ह करायला मजा येणार आहे. बाकी विंडोज चांगले मोठे आहेत, विंडशील्ड चांगली मोठी वाटते compare to this car. Mirrors थोडे छोटे, but that's okay. So black interior असून देखील रूमही थोड्या प्रकारे वाटते का, जस्ट because तुमच्या ग्लासेस अँड विंडोज मोठे आहेत. रिअर साईडला जाऊन बोलूया आपण की पाठीमागे काय ऑफर केलेलं आहे. तर मित्रांनो, सेकंड रोमध्ये सांगायचं झालं तर नी रूम, हेडरूम बघून, नी रूम, लेग रूम बघा, थाय सपोर्ट पहा, हेडरूम तुम्हाला एवढा बघायला भेटतो. ठीक आहे, ग्रॅब हँडल दिलेला आहे. क्वार्टर पॅनलचा काहीच ग्लास नाही. डोअर हँडल्स ओके तुम्हाला सिल्वर कलरमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, बेंच फोल्डिंग सीट्स आहेत. हेडरेस्ट आहे तो ॲडजस्टेबल आहे. आयसोफिक्स चार अँकर दिलेले आहेत आणि ते मधल्या पॅसेंजरसाठी okay two point seat belt आहे, थ्री पॉईंट याच्यामध्ये नाही भेटत. बाकी काहीकडे ए सी बी सी नाही, आर्मरेस्ट नाही आहे, काही नाही, तर बॉटल ठेवू शकता तुम्ही. इकडे बघाल ना, इथे स्पीकर आहे. ओके, इथे तुम्हाला वर डोअर हँडल्स, इथे तुम्हाला पॉवर विंडोचं बटन, वन लिटर बॉटल ठेवायला जागा इथे भेटणार आहे. ठीक आहे, हे सॉफ्ट टच मटेरियल आहे, हार्ड प्लास्टिक इथे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एवढा हेडरूम भेटतो. पाठीमागचे सीट्स असे, तर मी याला ten out of eight score देईन, जस्ट because armrest नाही, ॲडजस्टेबल हेडरेस्ट नाही. तर माझी हाईट सहा फूट आहे, माझ्यानुसार सीट्स ॲडजस्ट आहेत. मित्रांनो, हे आहे इंजिन कंपार्टमेंट Swiftचं. हे इन्सुलेशन दिलेलं आहे, बेसिकली गुड थिंग. गरज नाही, कारण भयानक सायलेंट इंजिन आहे. B S six phase two compliant हे इंजिन असणार आहे. फोर सिलेंडर आहे, वन पॉईंट टू म्हणजे बाराशे सी सीचं आहे बेसिकली. के सिरीजचं ड्युअल जेट इंजिन, खूप मस्त मक्खन गाडी चालते, रिफाईंड आहे. Powers eighty eight B H P, eighty nine B H P something and one one three N एमचा torque याच्यामध्ये बघायला भेटतो. मायलेज, ए एच जर मायलेजची गोष्ट कराल ना मित्रांनो, तर near about twenty three point seventy six kilometer and manual transmission twenty three point two fifty kilometer per लिटरचं mileage तुम्ही या गाडीतून काढू शकता. मायलेज म्हणलं मारुती. मित्रांनो, हा तर कम्प्लीट वॉक अराउंड रिव्ह्यू होता तुमच्यासाठी Swift व्ही एक्स आयचा. मॅन्युअल ट्रान्समिशन आणि ए एस जी दोन्हीचा ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये पाहायला भेटतात. मायलेज खूप चांगला आहे, रिलायबिलिटी खूप चांगली आहे, रिसेल व्हॅल्यू जास्त आहे, सर्व्हिस कॉस्ट कमी आहे. कुठेही जावा, कोणीही हात लावू शकतो, तुम्ही घरी सुद्धा या गाडी सर्व्हिस करू शकता. Then refinement next level आहे. तर अशा प्रकारे Swift खूप व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट होतं. सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये या गाडीची प्राइस आहे. काय तुम्हाला वाटतं हे गाणं वर्थ राहील? फक्त सेफ्टी सोडली तर बाकी सगळं काय याच्यामध्ये आहे. ओके, तर हा पूर्ण व्हिडिओ होता तुमच्यासाठी. सिटीत वापरताय घेऊ शकता गाडी, हायवेला वापरताय तुम्ही विचार करा, तुम्ही तुमची रिक्वायरमेंट फुलफिल करू शकता. बाकी गाडी पाहिजे तर तुम्ही सुप्रीम ऑटोमोबाईल, मीरा रोड, ठाणे यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. खूप खूप धन्यवाद तुमचं, कारण तुमचं प्रेम असंच राहू द्या. असेच इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यासाठी मी घेऊन येत राहणार. Thank you so much, bye bye.